शरण मित्रांनो चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे सर्वांचं आजची पूजा श्रीकांत शेराल स्वामी यांच्या गणपती गोडवमध्ये आहे तर आम्ही स्वामी लोक सगळे इथं सेवा आणि भक्तिभावाने पूजा करण्यासाठी आलेलो आहोत तर पडीपूजा कसं होणार काय नाही ते पूर्ण व्हिडिओ बघून सपोर्ट करा आणि कंटिन्यू पहा स्कीप न करता कारण तुम्हाला हे समजेल की पडीपूजा कसं करतात काय नाही आणि त्याचे नियम त्याची आटी वगैरे काय असतात ते तुम्हाला समजेल आणि कशा पद्धतीने पूजा करतात तेही तुम्ही समजून घ्याल तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि दर्शन करून घ्या

thank you